नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. नेवासा हादरला सशस्त्र दरोडेखोरांचा थरारक दरोडा. 8 तोळे सोनं व 30,000 रुपये लुटले. दरोडेखोरांनी जखमीला लावली पट्टी. दरोडेखोरांनी जखमीला लावली पट्टी. नेवासा तालुक्यातील तरवडी व भेंडा सीमेवर सशस्त्र दरोडा, दरोडेखोरांचा थरार. दरोडा की माणुसकी, जखमी मालकाला दरोडेखोरांनीच केली पट्टी. चोऱ्या, लुटमारी व दरोडेखोरांचे नेवासा पोलिसांपुढे आव्हान. नेवासा पोलीस या चोरांचा तपास कधी लावणार, दरोडेखोरांना कधी पकडणार, हा एक मोठा प्रश्न आहे. नेवासा तालुक्यातील चोऱ्यांचं प्रमाण, दुकानं फुटण्याचं प्रमाण आणि सर्वात मोठा दरोडा या ठिकाणी नेवासा तालुक्यातील तरवडी येथे पडलेला आहे. या घटनेचं वास्तव्य आणि गांभीर्य आपल्याला या घटनेवरून लक्षात येत आहे. 2 मिनिटं मी थांबलो ना, तुम्हाला सांगितलं पॉज करा. मच्छिंद्र यशवंत बर्डे यांची तरोडी गावात ही वस्ती आहे. आपण पाहू शकता की हा जो रोड आहे भेंडा आणि तरोडी, आपल्या पाठीमागे जो रोड दिसतोय तर हा भेंडा आणि तरोडीला जोडणारा रोड आहे आणि त्या ठिकाणी मच्छिंद्र यशवंत बर्डे यांची ही वस्ती आहे. ही वस्ती जरा थोडीशी एकल वस्ती येते, साईटला वस्ती येते आणि हीच संधी साधून या ठिकाणी खूप मोठा दरोडा पडलेला आहे. आणि ह्या दरोड्याची पार्श्वभूमी कसा पडला, किती वाजता पडला आणि काय काय या ठिकाणी घटना घडलेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. या दरोड्याचं गांभीर्य आणि परिस्थिती पाहता आपण या सकाळी या ठिकाणी सर्वजण त्यांना भेटायला आलेले आहे.
<clears throat> काल रात्री 2 वाजताच्या सुमारास आम्ही 11 वाजता बाहेर गेलो होतो. 11 वाजता घरी आलो. एक 2 वाजेच्या सुमारास आमच्या सासूबाई आमच्या बेडरूमचा जो दरवाजा होता तो जोरजोरात वाजवत होत्या की ओजस्वीच्या वडिलांचं नाव आहे गणेश, की कोणीतरी आलंय बाहेर, रायफल काढा म्हणून.
हा
आमच्याकडं परवाना शस्त्र आहे, <clears throat> ती रायफल काढा म्हणून असं म्हणून ओरडत होत्या त्या.
हा
आमच्या लक्षातच आलं नाही लवकर, पूर्ण झोपेमध्ये होतो आम्ही 2 वाजता. परंतु जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा असं लक्षात आलं की कोणीतरी 1-2 कोणीतरी बाहेरून हा दरवाजा उघडायचा प्रयत्न करतोय समोरचा.
एक मिनिट, आता आपण सुरुवातीला बघूयात. या पुढे. बाकी नाही आलं चालेल. हा, आता आपण बघतोय की हा गेट दाखव तुम्ही.
बाकी नाही आली तरी चालेल.
साखळी घ्या, साखळी हातात घ्या ना.
सगळ्यात अगोदर हे गेट आहे आणि तोडलेली या गेटला डबल वेड्याची साखळी आहे.
ही साखळी आपण बघतोय इथं या ठिकाणी, ह्या जवळ ही साखळी या ठिकाणी आपण बघतोय. ही साखळी या गेटला, गेट दाखवा, ह्या गेटला, या हातून हे जे गेट आहे या गेटला ही साखळी लावलेली होती.
आणि कुलूप पण होतं त्याच्यासोबत.
ही साखळी ह्या गेटची तोडली. बोला
याच्यानंतर ते लोक इथं आले, त्यांनी इथं ते कापण्याचा प्रयत्न केला, इथं हे कापण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आमच्या सासऱ्यांना वाटलं की कोणीतरी असं घुस वगैरे प्राणी एखादा काहीतरी ओरडतो, त्यांच्या लक्षात आलं नाही, म्हणून त्यांनी ही खिडकी उघडली इकडची त्यांच्या बेडरूमची, इथं खिडकी उघडली आणि पाहिलं, पण ते काही त्यांच्या लक्षातच आलं नाही कोण होतं कोण नाही ते.
या पण त्यांना जवळ जवळून घ्या. हा,
मग त्याच्यानंतर हा जो दरवाजा आहे या दरवाजातनं ते एंटर केलं त्या लोकांनी. इथं त्यांनी ते असं कटवणं वगैरे लावल्या. सासूबाई आणि सासरे इथं होते आतमध्ये, इथं सासरे झोपलेले होते, इथं सासूबाई झोपलेले होत्या खाली. आणि मग काय केलं, आतमध्ये आल्यानंतर सासूबाईंची कंडिशन अशी होती की ते असं दरवाजा असा लावलेला होता, त्यांना दिसलं की कुणीतरी असं शस्त्र घालतंय आतमध्ये या भागामध्ये, हा या दरवाजामध्ये कटवणी घालतंय.
या दरवाजामध्ये कटवणी, हा
मग त्या ओरडत पळत आल्या आमच्याकडे तिकडे मागच्या बाजूला.
म्हणजे कटवणीने, हे बघा इकडे घ्या, इकडे घ्या, कटवणीने त्यांनी ह्या कडीचा कोंडा तोडला, या ठिकाणचा कोंडा तोडला आणि हा दरवाजा या ठिकाणी उघडला अशा प्रकारे, आणि इथून त्यांनी प्रवेश केला ना आतमध्ये.
इथून केला, इथून प्रवेश केला, तिकडे नाही गेले ते अगोदर इकडे आमच्यासोबत.
हा,
मग आम्ही काय केलं, आमचे सासरे थोडे वयस्कर आहेत, त्यांना आणि सासूबाईला घेऊन मागच्या रूममध्ये जायचा प्रयत्न केला माझ्या मिस्टरांनी.
अच्छा ठीक.
इथं आमचं शस्त्र असतं, रायफल, परवान्याचं शस्त्र येते या ठिकाणी असतं.
हा,
इथून ती रायफल घेतली आणि आम्ही सगळेजण इकडे मागच्या रूममध्ये आलो. आम्ही इथपर्यंत येत नाही आणि हा दरवाजा लावत नाही तोपर्यंत ते पुढचा दरवाजा तोडून हा दरवाजा पण आले. आम्ही हा दरवाजा लावून घेतला, आम्ही हा दरवाजा त्यांना येऊपर्यंत लावून घेतला. त्यांनी हा दरवाजा सुद्धा तोडला आम्हाला इथपर्यंत येऊपर्यंत.
हे बघा इथं या ठिकाणी हे दरवाजा कसा तोडलेला आहे हे बघा, याच्यामध्ये हा दरवाजा या ठिकाणी त्यांनी परत दुसरा दरवाजा तोडलेला आहे. चला पुढे. हा, हे बघा.
आणि मिस्टरांच्या हातामध्ये हे रायफल होतं,
हा हा
हे रायफल होतं. ते चार जण त्या बाजूला उभे होते, त्यांनी इथून रायफल त्यांच्यावरती ताणलं, पण घाबरले ते थोडेसे.
हा
पण मग त्यांनी त्याच वेळेला त्यांच्याकडचे दोन चाकू आणि एक गावठी पिस्तूल असावं काळ्या मुठीचं आणि सिल्वर कलरचे दोन पोंगळ्यांचं, ते दाखवलं, हमारे पास भी है असं म्हटले.
हा हम्म
मग मिस्टरांना असं बाजूला सरकवलं रायफल सगळं, रायफल हिसकावून घेतली त्यांच्याकडनं आणि त्यांच्या ते डोळ्यावरती बुक्के मारले आणि ते इथं पडले.
हा हा तो चाकू लागला. हा,
हा, बुक्के मारले आणि ते इथं पडले, खाली इथं पडले. दोन जणांनी त्यांना धरून आणलं, आम्हाला सगळ्यांना लोटत लोटत आणलं आणि ह्या रूम मध्ये आणलं, इकडे
या पुढं एक गाव
या रूम मध्ये आणलं.
या बेड मध्ये इथं.
आता मी बरंच आवरलंय याच्यातलं, खूप सारा म्हणजे पसारा होता इथं खाली. तर इथं त्यांना झोपवलं, हातपाय बांधले, डोळे इथं बांधण्याचा प्रयत्न केला, इथं मुलीला झोपवलं, त्यांच्या अंगावरती रग टाकला, इथं अण्णांना बसवलं, इथं मला बसवलं आणि इथं अक्कांना उभं केलं. या ठिकाणी त्यांना उभं केलं. उभं केल्यानंतर हे सगळं वॉर्डरोब वगैरे हे उघडून याच्यातलं हे आता आम्ही लावलंय, आता हे सगळं याच्यातलं हे सगळं हा हे अस्तव्यस्त करून टाकलंय तिन्ही पण वॉर्डरोब, पलीकडचं कपाट सगळं अस्तव्यस्त करून टाकलेलं होतं खाली.
हा, हे सगळं त्यांनी उचकलं, अस्तव्यस्त करून टाकलं होतं सगळं. हा हा, म्हणजे रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान ही घटना घडली, त्यावेळेस अस्तव्यस्त त्यांनी सगळं करून टाकलं होतं.
हे अस्तव्यस्त केलं. याच्यानंतर हा दरवाजा लावलेला होता, हा जो बेडरूमचा इकडचा दरवाजा आहे हा दरवाजा लावलेला होता आणि अण्णा इथं बसलेले होते. दरवाजा उघडणाऱ्याने असं अण्णांनी इथं असा हात लावला, त्याला दरवाजा उघडू नको म्हणून असा हात लावला. हात लावल्या लावल्या चाकू मारला त्याने, ते असं इथं चाकू लागला त्या माणसाकडनं, त्यांना नजर चुकीने लागला.
हा हा,
आणि इथं खाली बघा, तुम्ही बघू शकता रक्त सांडलंय त्यांचं बऱ्यापैकी
दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. हा, या ठिकाणी आपण बघू शकतो इथं रक्त पडलेलं आहे या ठिकाणी. इकडे घ्या, वर घ्या, आता माझ्याकडे दाखवा, माझ्या बाय
रक्त पडलं. मग ते इथलं ऐवज
वर चेहऱ्याकडे लावा. हा,
घेऊन ते या हॉलमध्ये आले. इथं मुलीच्या स्कूलची बॅग वगैरे होती, मिस्टरांची स्कूल बॅग होती, ती त्यांनी खाली केली तिथं आणि ती बॅग घेतली, ती स्कूल बॅग घेतली, त्याच्यामध्ये ते बाकीचं इथलं सामान भरलं. पुन्हा ते इकडं आले सगळे, एक जण इथं उभं होता, एक जण इथं उभं होता. इकडं आले, इकडं आल्यानंतर पुन्हा ते ज्या इकडं आले, इकडं ह्या रूममध्ये आले.
जवळ या पटकन.
इथं आल्यानंतर अजून काय आहे असं विचारलं, जेवढं होतं आम्ही त्यांच्याकडे तेवढं काढून दिलं. मग इथून पुन्हा ते ज्या रूममधून एंट्री केली त्या रूममध्ये एक जण गेला, त्या रूममध्ये एक जण गेला.
या.
आम्हाला सगळ्यांना इथंच ठेवलं, आम्हाला सगळ्यांना इथंच ठेवलं. त्या रूममध्ये तिकडं कोणाची रूम आहे म्हणे, तिकडं कोण राहत आहे. मग ते <clears throat> सासूबाई आणि सासरे तिकडं राहतात, त्यांना घेऊन गेले तिकडं.
हा हा
त्यांना रूमची चावी मागितली आणि तिकडं पण असंच अस्तव्यस्त केलं. बघा
हा, या इकडं आपण बघूया. इकडे पण अस्तव्यस्त केलेल्या सगळ्या वस्तू
बघा इथं हे सगळं उचकलं
या ठिकाणी आपण बघू शकतो. सगळे कपडे वगैरे, कपाट वगैरे.
आणि हे पूर्ण कपाट वगैरे हे बघा,
हा, इकडे दाखवा आता कपाट, हे दाखवा आता इकडं.
हे बघा, हे सगळं तोडून इथलं सगळं
हे सगळं कपाटाचे लॉक वगैरे तोडले या ठिकाणी बघू शकता आपण.
हे खाली.
सगळं त्यांनी जे काही आहे या ठिकाणचा ऐवज लुटण्यासाठी सर्व लॉक तोडले आणि या ठिकाणचा ऐवज ते घेऊन गेलेले आहेत. झालं ना? ठीक आहे, पॉज.
आणि मग अशा प्रकारे
हा, दाखव इकडं काय, इकडं चेहऱ्याकडे लावा
याच्यानंतर त्यांनी काय केलं, आम्हाला सगळ्यांना त्या बेडरूममध्ये टाकलं, तिकडं सगळ्यांना बेडरूममध्ये टाकलं.
सगळ्यांना एकत्र. हा हा
आणि ह्या घराचा हा दरवाजा, हा दरवाजा आणि त्या घराचा तो दरवाजा, समोरचा दरवाजा बाहेरून लावला आणि वर हा दरवाजा ओपन, इकडचं गेट ओपन केलं आणि समोरचं गेट लावून ते पसार झाले.
हा, बाहेरून लावला. हा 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 हा, निघून गेले. अच्छा, या बाहेर आता चालू ठेवा तुम्ही. या ठिकाणी आपण यांच्याकडून, तुमचं नाव काय?
जय श्री गणेश बर्डे.
जयश्री गणेश बर्डे या आहे, यांच्याकडून या ठिकाणी आपण माहिती घेतलेली आहे. हे दरोडेखोर या ठिकाणी आले, या बाहेर या.
मोठ्या संख्येने तरोडी गावातला, नेवासा तालुक्यातला तरोडी गावातला भेंडा बुद्रुक आणि तरोडीच्या सीमावर्ती भागावर हा भाग येतो. ही वस्ती थोडीशी साईडला येते बाकीच्या वस्तींपासून. याचं गांभीर्य आपण ओळखू शकतो की आपल्याला आत्ता जी माहिती मिळालेली आहे, चोरांनी आले, गेट तोडलं, गेटची साखळी कटरने तोडली, आठ काटावणीने दरवाजे तोडून त्यांनी सगळं अस्तव्यस्त केलं. ऐवज लुटण्यासाठी त्यांनी सगळे लॉक तोडले, परंतु त्यांची जर यंत्रणा आपण बघितली तर काही दरोडेखोरे आत गेले होते, काही दरोडेखोर बाहेर थांबले होते आणि काही दरोडेखोरे भेंडा रोड व तरोडी रोडवरही थांबलेले होते. आपण ह्या घटनेचं गांभीर्य आपण समजू शकतो, परंतु हे गांभीर्य पोलीस यंत्रणेने समजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण या घटना खूप वाढलेल्या आहे. प्रत्येक महिन्यात दरोडे पडतायत, दुकानं फुटतायत, झोपलेल्या महिलांच्या गळ्यातून सोनं ओढून चोरण्यात आहे. या ठिकाणी त्यांच्याकडे गावठी कट्टे असतील, चाकू असतील, अतिशय विविध शस्त्रांनी ते या ठिकाणी नियोजनपूर्वक दरोडा घालत आहेत आणि ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. हा दरोडा फक्त मच्छिंद्र यशवंत बर्डे यांच्या वस्तीवर पडलेला नाही, तर हा दरोडा पडलेला आहे नेवासा पोलीस स्टेशन महेश पाटील हे जे पोलीस निरीक्षक आहे यांच्यावर पडलेला हा दरोडा आहे. त्यानंतर ॲडिशनल SP असतील शेवगावचे यांच्यावर पडलेला दरोडा आहे. त्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहमद अहिल्यानगर यांच्यावर पडलेला हा दरोडा आहे. हा दरोडा पूर्ण शासकीय यंत्रणेवर पडलेला हा दरोडा आहे. या ठिकाणी ही जी घटना घडलेली आहे या घटनेत जीवितहानी कुठलीही घडलेली नाही. या घटनेत <clears throat> हे जे आहेत मच्छिंद्र यशवंत बर्डे यांचं जवळ घ्या, यांचा आपण हात जर बघितला, हे बोट जर बघितलं, हात दाखवा बोट इकडचं, हे बोट तुटता तुटता वाचलेला आहे. घ्या मुलगा गणेश यशवंत बर्डे याचा डोळा हा गणेश मच्छिंद्र बर्डे यांचा डोळा पण वाचलेला आहे.
मच्छिंद्र, गणेश मच्छिंद्र.
ते सध्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेले आहेत. या ठिकाणी खूप मोठी जीवितहानी वाचलेली आहे. म्हणून ह्या घटनेचं गांभीर्य घेऊन, गांभीर्य ओळखून या ठिकाणची इकडे लावा, या ठिकाणचं गांभीर्य ओळखून तरोडी ग्रामपंचायत असेल किंवा भेंडा ग्रामपंचायत असेल किंवा कुठलीही ग्रामपंचायत असेल कोणत्याही गावची, तर त्या ठिकाणी त्यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करावी. याचं कारण की ज्यावेळेस दरोडेखोर येतात, चोर येतात चोरी करायला, त्यावेळेस जर आपल्याला पुसटशी थोडीशी जरी कल्पना आली आणि आपण एक फोन जर फिरवला तर तो फोन पूर्ण गावातील नागरिकांच्या फोनवर आपण मेसेज देऊ शकतो की चोरी होत आहे, दरोडा होत आहे किंवा दुर्दैवाने कुठलीही घटना होत असेल, अग्निकांड होत असेल किंवा कोणी पाण्यात बुडत असेल, तर तो मेसेज एका फोनद्वारे संपूर्ण गावात जातो आणि संपूर्ण गावातून हे लोक त्या घटनेच्या ठिकाणी मदतीला येतात. म्हणून ग्राम सुरक्षा यंत्रणा ही प्रत्येक ग्रामपंचायतने कार्यान्वित केली पाहिजे. थोड्याशा पैशाकडे न पाहता आज जर ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित असती तर या ठिकाणी घटना संपूर्ण गावाला कळाली असती आणि लोक मदतीला आले असते, परंतु असे झाले नाही. आता हा दरोडा आपण म्हटलोय की हा दरोडा फक्त यांच्या मच्छिंद्र बर्डे यांच्याच एकट्या घरावर पडलेला नाही, तर हा दरोडा संपूर्ण यंत्रणेवर पडलेला दरोडा आहे. खूप मोठा दरोडा आहे. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही. आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.